राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो आता आहे ना भरपूर ऊन झाला आहे, पण मग आता आम्ही निघालो आहे बोकरा आणाय. बोकरा म्हणजे ती रानभाजी आपली सगळेच माहिती आहे. मी बोकरीची भाजी मागच्या टायमाला दाखवली होती आपल्याला आणि त्या बोकरीला असा बार आला होता. मग त्या बाराचा रूपांतर आता फळांमध्ये झाला आहे. एवढले अशी बोकरा राहतात. मग त्या फळा म्हणजे त्याला बोकराच म्हणतात मित्रांनो. मग आमच्या गावाकडल्या मित्रांनी माहिती आहे, पण काय मित्रांनी माहीत नाही. मग त्या बोकऱ्यात ना त्या आणायला चालू आपण, त्याची भाजी मस्त वाळून मस्त होते मित्रांनो. मग ते आता आपल्याला आणायला लागतील आणि मग त्या फोडाया आणि मग फोडून आणि मग मस्त वाळून आणि मग त्याची भाजी होते. मग ती भाजी कशी बनवायची ती मी आपल्याला दाखवणार आहे. पण ते आता सध्या आपण फक्त फोडून वाळवणार आहे ती, कारण वाळवायला एक दोन दिवस लागणारच आहे त्याला. तर मग रामदाच्या आहे सोबत आणि आदित्याला न्यायची आम्हाला, पण मग आदित्याला ना उन्हात नाही जास्त नेणार आपण. त्या बाबांची वस्ती दाखवली होती पहा मित्रांनो, जाप तिथं त्याला जोडी झाडाला बांधून आणि मग तिथे झोपू त्याला. आणि मग रामदाच्या आहे आणि मी जाणार त्या बोकरा आणायला. तर चला आता त्या बोकरा घेऊन आपण मस्त फोडायला, ती मस्त रानभाजी मित्रांनो. तर चला आता निघालो आपण रानामध्ये. मग आता आपण निघालो रानामध्ये आणि हा दळणाचा डबा आहे पहा, दळण करून घेतलाय गव्हाचा. म्हणजे जाता जाता बाबांचा जाप तिकडे लागतोय ना रस्त्याला, मग आदित्याला आपण तिथेच ठेवणार आहे ती. मग त्यांच्याकडे चक्की आहे पिठाची बारीक, मग त्यांच्याकडेच नेतो दळाय आम्ही. तशी आपली आहे मित्रांनो, पण आपली चक्की बिघडली ना, मग त्यांच्याकडेच नेतोय. 15 रुपये पाहिले दळण घेतात त्या. चला हा डबा घेऊन जाऊ, दळण नाही होईल, भाजी आणू. मग आता आपल्याला जायचे मग आपल्या रानातल्या वस्त्या राहतात मित्रांनो. मग कवडे घेऊ लावून, कुलूप बिलूप घेऊ लावून, म्हणजे शेळ्या राहतात आतमध्ये, मग सुना टाकून नाही जमत ना, मग कडी कुलूप एकदम पेक लावून घ्यायला लागत आहे. मग तो डबा ठेवला तिकडं. मग आता डबा गेलं रामदाच्या आहे आणि मी आदित्याला गेलं. चला आता कुलूपही लावून झाला आहे मस्तपैकी. आणि मग आता चालू आहे रस्ते ना, आदित्याला घेतलाय मी, टायला ना झाकून घेतलाय, त्याच्या टोपी घातली, ढगाळ वातावरण आहे पहा वरून. पण मग ऊन जर लागायला लागलं ना मोकार चटका लागतो मित्रांनो, लय ऊन लागत आहे. कधी सावलतं कधी ऊन, पण ऊन आला का लय ऊन लागत आहे. मग रामदाच्या आहे ना तो दळणाचा डबा आणि पिशवी घेतली पा बोकरा आणाय. मग ती चाले पुढं, आम्ही आदित्यनं आम्ही चालू पाठी मागून. ह्या आमच्या वस्ती आहे पा, आमच्या शेजारीच वस्ती आहे त्या यारांनी. ऊन लय लागतो मित्रांनो या टायमाला. या वर्षी उन्हाळाच लय कडक आहे, ढगाळ वातावरण होतं, आणखीन ऊन लागत आहे. ऊन जर पडला ना लय झटका लागतोय. मग आता इथं पा लिफ्टला पाणी आलं आहे आणि या पोरांची चाले मौज आंघोळ करायची.
तिकडं डबं डुबं घासायचं काम चालू आहे. मग आम्ही थंड पाणी इडूनच भरून घेतो. हे पाय बाटलीला फडका बिडका गुंडाळलेला राहत आहे आणि मस्त थंड पाणी तिकडं मग घेऊ भरून आपण. तसं बाबांचा जाप आहे, पण बाटलीत पाणी भरून घेतला ना मग एकदम थंड होता या. आणि इकडं खाली जायचे आपल्याला ह्या रस्त्यानं असं खाली इकडं ह्या आमच्या वस्त्यात मित्रांनो. चला आता रामदाच्या आईनं घेतले बाटली भरून बिसलरी आहे तिला आम्ही फडका गुंडाळला आहे. मग आता आहे ना दोस्तानो, आता आपण पोचलोय त्या बाबांच्या वस्तीवर. मग आधी त्याला इकडं जोडी बांधली पा लुगड्याची, ह्या दोन झाडाली इथं इकडं मस्त सावली आहे. मग ती आजी बसले आदित्याला झोका देत, म्हणजे तिलाही काम होता मित्रांनो, ती उडीद निशित होती. पण मग आता तिला दिला आपण हे काम लावून, म्हणजे तो झोपला का मग उडीद निशील. हे उडीद आमच्या गावाकडं पिकत होती. मग आम्हाला जायचे त्या बोकरा आणाय खाली ना, मग आपण लवकर येऊ बोकरा घेऊन. मग ही पाय या आजी आता आदित्याला झोका देते. मग दळा नाही यांच्या इथंच ठेवला इथं आपण. चला आता आपण जाऊ खाली बोकरा आणाय. आणि ह्या पा मित्रांनो ऊनही आहे. मग रामदाची आई चालली पुढं. आता झाडाली पालवी फुटले मस्त. त्या समोर काही झाडं दिसतात ना, त्या काही जांभळी झाडं आहेत. या साईडला शिसवांची काही झाडं अशी आहेत ती, कधी ऊन तर कधी सावली असा राहत आहे. त्या पा जांभळीचा पका मोठा झाड आहे मित्रांनो त्या समोर. आणि आता आपण इकडं खाली पोचलो ना, त्या समोर पा तिकडं बोकरीचं झाड आहे, पिशी बिशी आहे माया आता ती पा बोकरा कुठं आहे त्या पा समोर तिकडं त्या बोकरीचं झाड आहे, तिकडेच आपण मागं भाजी खुडली होती. आणि या साईडला इकडं दुसरी आहेत बोकरीची झाडा, पण आपल्याला इथंच खुडायची थोडीशी. आता आदित्याला ठेवल्यावर झोपून मग लवकरच जायला लागेल, तो उठल ना. चला आता आपण बोकरीच्या झाडाजवळ पार झाडाजवळ पोचलो आता इथं. आता काही बोकऱ्यात ना एकदम हातात या जोगात खाली फांदिली ह्या पा, आणि काही पार वऱ्या शेंड्याला आपली झाडावर चढायला लागणार आहे. आणि काही बोकरा खराब होऊन गेला ती, ह्या पाय अशी या खराब ह्या देव टाकून. चला मग आता जेवढी आपल्या हातात येतील ना खाली तेवढी आपण खुडून घेऊया पिशीमध्ये. या पाय खालच्या साईडना मग रामदाची आई खुडते पा, ह्या फांद्या लोंबल्यात ना खाली तिच्या, मग त्या फांद्याली आहेत काय अजून पिकती नाही मित्रांनो, अजून हिरवीच आहेत त्या. ह्या पाय ह्या अशी ह्या एकदम हिरवीगार आहेत, कवळी कवळी मस्त. याची भाजी लय भारी होते मित्रांनो वाळून. आता आम्ही बरीच लय कुठून नेणार आहेत, आता आज थोडीच कुठून नेणार आहेत, पण रोज थोडी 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 वाळून ठेवायची, पावसाच्याला चांगली वाळून ठेवायची. चला आम्ही भाजी वाळून ठेवणार आहे ती, जरा कोणत्या मित्राला खायची असेल ना तर नक्की खाया मित्रांनो. हे बा आता चालाय खुडायचं काम.
लहान मोठी अशी या बोकरा पहा. आणि ह्या चिकाट राहतात पण वाळून ठेवली का मग चिकाटपणा नाही राहते. आता आहे ना मित्रांनो, जेवढी खाली होती ना तेवढी आपण खुडली, हातात येत होती तेवढी. आणि आता झाडावर चढायला लागला आपल्याला. तसा झाडही सोपं आहे या, एवढं काही उंच नाही आहे. चला हा टायल ठेवू इडं अटकावून आणि चढू वर झाडं तिडवर. त्या पा झाडं पकिला आहे ती. एवढ्या 5-6 दिवसात त्या पिकतील. मग त्याच्या आधीच आपल्याला थोडी थोडी न्यायला लागतील. तशी आम्ही भाजी करून दाखवणारच आपल्याला, पण आता आज फोडून वाळात घालू, वाळली का मग ती रेसिपी सेपरेट दाखवायला लागेल. आता झाडं चढतोय, आता गेलो वर झाडं मित्रांनो पा. मग केल्या खुडायला सुरुवात बोकरा. आम्ही आपली पानाची भाजी भजे हे करून दाखवलं होतं, आता ह्या बोकरांची भाजी करून दाखवणार आहेत.
तर दोस्तांनो, जेवढे आपल्या खाली हातात आले ना तेवढे आपण घेतली खुडून आणि मग बाकीची खुडायला आता आपण फार वर झाडं चढलोय. मग या अशी हिरवी हिरवी या पा आणि कच्चीच एकदम त्या खुडून घ्यायची, त्याची भाजी वाळून लय भारी होते. आणि ज्या पिकली ना मग त्या गोड लागतात, त्याची भाजी नाही चांगली लागत मित्रांनो. मग आपण अशी कच्चीच खुडू, पिशी ठेवली अटकावून, इकडे पाठीमागं भरपूर लागल्या त्या पा. मग ते आपण जेवढे भेटतील ना आता तेवढी खुडून घेऊ, कारण आपल्याला शेळ्यांकडे जायला लागणार आहे. चला आता या वरची घेऊ खुडून, बरीच लय आहे.
आता या पा बरीच लय बोकरा ती अशी मस्त कवळी कवळी बोकरा ती. आणि मग बोकरीला कवळी कवळी भाजी फुटते, नंतर बार येत आहे आणि मग त्या बारापासून बोकरा या फळा तयार होते ती. या तिन्ही वस्तूंची मस्त भाजी होते. आणि बोकर आहे ना मित्रांनो लय आयुर्वेदिक आहे, मी तर आपल्याला मागं सांगितली होती. चला आता ही पिशी ठेवली इकडं अटकावून, ते हातात धरता येत नाही ना, मग एका बारीक फांदीला वाळेल अटकावून ठेवले आणि मग एक एक हाताना खुडायची टाकायची या पिशीमध्ये.
तर दोस्तांनो आता आहे ना बोकरा आणाय फार खाली गेलो होतो आपण, आणल्या थोडीशी आपण, जास्त काही नाही आणली कारण आपल्याला आता पुन्हा शेळ्यांचा टाईम होईल ना. बोकर घामात आहे कारण नाही ना, पहा ऊनही किती आहे, गटकीत ऊन तर गटकीत सावली, तर जरा ताण लागली. मग इकडं मस्तपैकी पा बाबांच्या घरापाशी ना इकडं आलो आहे आपण. मग ही बाटली आहे पा, या बाटलीला फडका गुंडाळलेला आहे असा आणि वरून पाणी होतं एकदम गार थंडगार पाणी होत आहे. तर पाणी पिऊन घे थोडासा, एकदम थंडगार पाणी आहे. जर असा फडका शिवला ना त्याच्यावर पाणी जर ओला केला ना फडका, पाणी ठेवायचं ना असा झाडाच्या सावलीला अटकावून जर ठेवला ना तर मित्रांनो एकदम ह्या नैसर्गिक पाणी मित्रांनो. तर मग चला आता आहे ना ह्या बा इकडे एवढी बोकरा आणल्यात मी दाखवतो आपल्याला. ह्या पा ह्या पिशीमध्ये बोकरा आहे ती. आता हे आहेत ना, ह्या अशी फोडली ना अशी फोडायची मित्रांनो. हे पा दगडानं अशी फोडली ना तर असं यायचं दोन भाग होतं ती आणि मग याच्यामध्ये बी राहते एकदम असा पा चिकाट राहते एकदम. हे पा एकदम चिकाट असा शेंबडासारखा राहत आहे. आणि हे बिया ना ह्या काढून टाकायचा, ह्या बी साईडला काढून टाकलं तरी चालतं आहे, त्याचा काही उपयोग नाही. आणि ह्या असे येत नाही, ह्याच्या दोन खापा करायच्या. आपण हवा असेल तर याच्या डबल खाप करू शकतोय आणि वाळात घालायच्या. वाळू नाही ना एक 2-4 दिवस लागले वाळाय, वाळून एकदम भारी भाजी होते. तर आम्ही आहे ना आपल्याला वाळून भाजी करून दाखवणार, <coughs> भाजीसुद्धा करून दाखवू मित्रांनो आपण. तर चला आता या आपण फोडून घेऊ थोडीशी मग. तर मित्रांनो अशा प्रकारचा हा आजचा आमचा जो व्हिडिओ आहे कसा वाटला, एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी दाखवला. बोकरीची भाजी दाखवली, बाराची भाजी दाखवायची राहिली होती, बोकरीचं भजे दाखवलं आणि ह्या बोकराची आता बोकरांची भाजी दाखवणार आहे. तर चला मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि छान छान कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.